To India and uh, Josh is high. How is the Josh? How is the Josh? Thank you. Vande Mataram.
जय हिंद. मी माजी सैनिक मनोज विठ्ठल माळी. सायकल सायकलबद्दल माझा दूर दूरपर्यंत काही एक संबंध नाही, पण रिटायरमेंट नंतर काय करायचं बुवा, तर मी विचार केला की मला पंढरीला जायचंय, पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी. मी मेंबर शोधत होतो पायी जाण्यासाठी, पण कोणी मिळत नव्हतं. मग आमच्या इथे भैया पाटील म्हणून अध्यक्ष आहेत ते सायकल टीमचे, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्यावर जॉईन व्हा. पण जॉईन जरी झालं तरी सायकल चालवणं एवढं सोपं नाही की आपण दोन आज चालवणं लगेच मी धुळे टू पंढरपूर सायकलीवर पोहोचून जाईल, शक्य नाही. मी तीनच दिवस फक्त वीस वीस किलोमीटर गाडी चा- सायकल चालवली आणि त्याच्यानंतर पाचशे किलोमीटर धुळे ते आपलं पंढरपूर या सायकलने प्रवास केला. आणि महत्वाचं म्हणजे सायकलचा आम्हाला आता नशा झाला, व्यसन झालं, व्यसन थोडक्यात. सायकल सारखं काही नाही. खरंच पंढरपुराला येऊन विठोबा रायांचं पण दर्शन खूप छान झालं. खरंच अभिमान वाटतो मला या सायकल टीमचा. आणि याच्या पुढेही खूप काही करायची इच्छा आहे फक्त या सायकलसाठी. सर्वांनी बोला, भारत माता की.
Three cheers for stage. Hip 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 hip.
आत्ताच सरांनी सांगितलं सायकल व्यसनाबद्दल आणि हे व्यसन सर्वांनीच लावून घ्यावं अशी एक प्रामाणिक इच्छा या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद सर्वांचं.